नमस्कार मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेकदा जागतिक आरोग्य संघटना, युनायटेड नेशन्स अशा संघटनांची नावे ऐकतो. पण तुम्हाला माहिती आहे का की या संघटना नेमक्या काय करतात, त्यांची स्थापना कधी झाली आणि त्यांचे मुख्यालय कुठे आहे? या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा प्रवास उलगडणार आहोत. त्यांच्या स्थापनेमागील उद्दिष्टे, त्यांचे कार्यक्षेत्र आणि त्यांचे जागतिक पटलावरील योगदान आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग या प्रवासाला सुरुवात करूया आणि जगाला जोडण्याच्या या दुव्यांबद्दल अधिक जाणून घेऊया. चला, सर्वात आधी आपण जागतिक आरोग्य संघटनेबद्दल जाणून घेऊया. जागतिक आरोग्य संघटना, ज्याला इंग्रजीत वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन किंवा डब्ल्यू एच ओ म्हणतात, ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी जगभरातील लोकांच्या आरोग्याची काळजी घेते. या संघटनेचे मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे आहे. दुसऱ्या महायुद्धानंतरच्या काळात जागतिक पातळीवर आरोग्यविषयक समस्यांना तोंड देण्यासाठी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये या संघटनेची स्थापना करण्यात आली. या काळात जगभरातील देशांनी एकत्र येऊन आरोग्याच्या क्षेत्रात एकत्रितपणे काम करण्याची गरज ओळखली. त्यामुळे डब्ल्यू एच ओची स्थापना झाली. स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे स्थित असलेली ही संघटना जगभरातील लोकांच्या आरोग्याची काळजी घेते. जिनेवा हे जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय आहे, जिथे विविध देशांतील तज्ज्ञ आणि अधिकारी एकत्र येऊन आरोग्यविषयक धोरणे आणि कार्यक्रम आखतात. साथीच्या रोगांवर नियंत्रण ठेवणे, लसीकरण कार्यक्रम राबवणे, आरोग्यविषयक संशोधन करणे आणि आरोग्य सेवेत सुधारणा घडवून आणणे हे या संघटनेचे काही प्रमुख उद्देश आहेत. डब्ल्यू एच ओने जगभरातील विविध देशांमध्ये लसीकरण मोहिमा राबवून अनेक जीव वाचवले आहेत. तसेच आरोग्यविषयक संशोधनाद्वारे नवीन उपचार आणि औषधे विकसित करण्यातही डब्ल्यू एच ओचा मोठा वाटा आहे. कोरोना महामारीच्या काळात जागतिक आरोग्य संघटनेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कोविड महामारीच्या काळात डब्ल्यू एच ओने जागतिक स्तरावर मार्गदर्शन केले आणि विविध देशांना आवश्यक त्या उपाययोजना करण्यास मदत केली. साथीच्या रोगाविषयी माहिती देणे, देशांना मार्गदर्शन करणे आणि लसीकरणासाठी प्रयत्न करणे यात ही संघटना अगोदर राहिली आहे. डब्ल्यू एच ओने विविध देशांना साथीच्या रोगांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना सुचवल्या आणि लसीकरण मोहिमा राबवण्यासाठी मदत केली. जागतिक आरोग्य संघटना ही खरोखरच आरोग्याच्या क्षेत्रातील एक महत्त्वाची संघटना आहे, जी जगभरातील लोकांचे आरोग्य आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी कार्यरत आहे. डब्ल्यू एच ओच्या विविध उपक्रमामुळे जगभरातील लोकांचे आरोग्य सुधारले आहे आणि अनेक जीव वाचले आहेत. या संघटनेच्या कार्यामुळे जगभरातील लोकांना आरोग्यविषयक सेवा आणि माहिती मिळवणे सोपे झाले आहे. डब्ल्यू एच ओच्या कार्यामुळे जगभरातील आरोग्यविषयक समस्यांवर नियंत्रण ठेवणे आणि त्यावर उपाययोजना करणे शक्य झाले आहे.
आता आपण जागतिक व्यापार संघटनेकडे वळूया. जागतिक व्यापार संघटना, ज्याला आपण डब्ल्यू टी ओ म्हणून ओळखतो, ही एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय संस्था आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये स्थापन झालेली ही संघटना आंतरराष्ट्रीय व्यापाराचे नियमन करते. या संघटनेचा मुख्य उद्देश म्हणजे जागतिक व्यापाराला एक नियमबद्ध आणि पारदर्शक पद्धतीने चालवणे. जिनेवा येथेच या संघटनेचे मुख्यालय आहे. जिनेवामध्ये असलेल्या या मुख्यालयातून डब्ल्यू टी ओ जगभरातील व्यापार धोरणे आणि करारांचे व्यवस्थापन करते. देशांमधील व्यापार सुलभ व्हावा, व्यापारात अनावश्यक अडथळे येऊ नयेत आणि व्यापारातील वाद शांततेने सोडवले जावेत यासाठी ही संघटना प्रयत्न करते. व्यापारातील अडथळे दूर करण्यासाठी आणि व्यापारातील वाद सोडवण्यासाठी डब्ल्यू टी ओ विविध उपाययोजना राबवते. जागतिकीकरणाच्या युगात जागतिक व्यापार संघटनेची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. जागतिकीकरणामुळे देशांमधील व्यापार वाढला आहे आणि त्यामुळे डब्ल्यू टी ओची भूमिका अधिकच महत्त्वाची बनली आहे. देशांमधील व्यापार वाढावा, स्पर्धा वाढावी आणि त्यातून जागतिक अर्थव्यवस्था मजबूत व्हावी हे या संघटनेचे उद्दिष्ट आहे. डब्ल्यू टी ओच्या प्रयत्नामुळे जागतिक अर्थव्यवस्था अधिक स्थिर आणि मजबूत बनली आहे. मात्र जागतिक व्यापार संघटनेवर टीकाही केली जाते. काही लोकांच्या मते डब्ल्यू टी ओच्या धोरणामुळे काही देशांना नुकसान होते. विकसित देशांना अनुकूल असे नियम बनवणे आणि विकसनशील देशांचे नुकसान करणे असा आरोप या संघटनेवर केला जातो. विकसनशील देशांच्या मते डब्ल्यू टी ओच्या धोरणामुळे त्यांना व्यापारात अडचणी येतात आणि त्यांचा विकास थांबतो. तरीही डब्ल्यू टी ओच्या माध्यमातून अनेक देशांनी व्यापारात सुधारणा केली आहे. व्यापारातील वाद सोडवण्यासाठी आणि व्यापारातील अडथळे दूर करण्यासाठी डब्ल्यू टी ओने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. जागतिक व्यापार संघटनेच्या कार्यामुळे जागतिक व्यापार अधिक सुलभ आणि पारदर्शक बनला आहे. हवामान बदलाच्या या काळात जागतिक हवामान संघटनेचे काम अत्यंत महत्त्वाचे ठरते. हवामान बदलामुळे जगभरात अनेक ठिकाणी तापमानात वाढ, पर्जन्यमानात बदल आणि समुद्राच्या पातळीत वाढ होत आहे. या सर्व गोष्टींचा परिणाम मानवी जीवनावर आणि पर्यावरणावर होत आहे. एकोणीसशे पन्नास मध्ये स्थापन झालेली ही संघटना हवामान आणि हवामान बदलांवर लक्ष ठेवते. या संघटनेने गेल्या काही दशकामध्ये हवामान विषयक संशोधनात मोठी प्रगती केली आहे. जुनी पद्धती आणि तंत्रज्ञान वापरून हवामानाची माहिती गोळा करण्यापासून ते अत्याधुनिक उपग्रह प्रणालींचा वापर करण्यापर्यंत डब्ल्यू एम ओने आपली कार्यक्षमता वाढवली आहे. जिनेवा येथे असलेले या संघटनेचे मुख्यालय जगभरातील हवामानविषयक माहिती गोळा करते, विश्लेषण करते आणि देशांना हवामान अंदाज आणि इशारे देते. या माहितीच्या आधारे विविध देश आपत्ती व्यवस्थापन आणि हवामान परिणामांना तोंड देण्यासाठी योग्य ती पावले उचलू शकतात. हवामान बदलाच्या परिणामांना तोंड देण्यासाठी, आपत्ती व्यवस्थापन आणि हवामान अंदाज प्रणाली मजबूत करण्यासाठी ही संघटना महत्त्वाची भूमिका बजावते.
डब्ल्यूएमओच्या मदतीने अनेक देशांनी आपत्ती व्यवस्थापनात सुधारणा केली आहे आणि हवामान अंदाज प्रणाली अधिक अचूक बनवल्या आहेत. जागतिक हवामान संघटनेचे काम केवळ हवामान अंदाजापुरते मर्यादित नाही. ही संघटना हवामान बदलामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी विविध प्रकारच्या उपाययोजना आणि धोरणे विकसित करते. हवामान बदलाच्या परिणामावर संशोधन करणे, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणे आणि जागतिक स्तरावर हवामान विषयक सहकार्य वाढवणे हे देखील डब्ल्यूएमओ चे उद्दिष्ट आहे. हवामान बदलामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी ही संघटना संपूर्ण जगभरातील वैज्ञानिक, संशोधक आणि धोरणकर्त्यांना एकत्र आणते. हवामान बदलाच्या परिणामांना कमी करणे.